एक महाराष्ट्र सैनिक आहे, भले राजा किती ताकदवर असला तरी शेवट सैनिक हा राजाला हरवू शकतो, त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आपलं नाणं खोटं, आपण लोकांना काय दोष देणार? नाईट क्लबचे पुरस्कर्ते कोण आहेत? आदित्य ठाकरे आहेत ना, त्यांनीच सुरुवात केली. महाराष्ट्र सैनिक हा कुठल्या गोष्टीला घाबरत नाही. साम दाम दंडभेद आम्ही सगळं पणाला लावू आणि वरळीमधल्या जनतेला न्याय देण्यासाठी म्हणून इथे निवडून येऊ. इतके दिवस त्यांना माहिती होतं आपल्याला आपण नाही तर कोणाला मतदान करणार. हा जो माज चढलेला ना की मलाच मतदान करायचं आहे, माझ्याशिवाय कोण आहे इकडे, तो माज उतरवण्याचं काम महाराष्ट्र सैनिकांनी आणि इथल्या वरळीच्या जनतेने केलेलं आहे. इलेक्शन जवळ आलं की पाणी बंद करायचं त्यांचं झोपडपट्टीमधलं, आणि मग आपणच बी एम सीत सांगायचं हे पाणी चालू करून दे त्यांचं, आणि मग मतदान घ्यायचं. इतकं नीच आणि घाणेरडं राजकारण या वरळीमध्ये उबाठा चा जो गट आहे तो करत आलेला आहे आणि त्यामुळे इलेक्शन जिंकत आलेलं आहे. आज तुम्ही एस आर एमध्ये पण जी भाडी देताय लोकांना, त्या भाड्यात त्यांना राहायला प परवडणार आहे का? तर त्याच्याकडे फक्त वरवरचं बघायचं का Sandeep Deshpande तिकडे गेला, त्या लोकांना भेटला की दुसऱ्या दिवशी तुम्ही येता, आधी तुम्ही का नाही भेटत त्यांना? आधी तुमच्याकडे हे लोक काय येत नाहीत? कारण तुम्हाला Worli द्यायला वेळच नाही आहे.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी. तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची शाखा प्रेमनगर Worli या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रवक्ते Sandeep Deshpande आहेत. गेले बरेच दिवस Sandeep Deshpande वरळीत फिरताना आढळतात. सर, स्वागत आहे वरळीत आपलं. संदीपजी, आपण वरळीत आल्यानंतर आपले विरोधक विरोधक पक्ष यांच्यावर टीका आणि ह्या सगळ्या टिप्पण्या चालू झालेल्या आहेत. सोशल मीडियावरती वारंवार Sandeep Deshpande आणि या रिलेटेड काही ना काहीतरी कमेंट वाचायला मिळतात. संदीपजी, थेट प्रश्नाकडे, मुद्द्याकडे येतो. संदीपजी, वरळीच का आणि वरळीतूनच Sandeep Deshpande विजयी होणार असे आपले कार्यकर्ते म्हणतात आणि Sandeep Deshpande वरळीचे आगामी आमदार होणार असं म्हटलं जात आहे. पण वरळीच का निवडली गेली साहेब तुमच्यासाठी?
Worli का नाही? आधी मुळात एक विषय असा आहे की सन्मान्य राजसाहेबांनी अजून कुठलाही उमेदवार इकडनं डिक्लेअर केलेला नाही आहे. पण आपल्याला माहिती असेल महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांची तयारी महाराष्ट्र नवनिर्माण सेना करते आणि त्याचप्रमाणे वरळीची तयारी करतोय. आणि वरळीमध्ये मी आज नाही, गेल्या अनेक वर्षापासून येतो आहे. संतोष दुरी इथले विभाग अध्यक्ष आहेत, आमचे सगळे पदाधिकारी आहेत, संतोष नर आहे, उत्तम सांडव आहे, गणेश आहे, हे सगळे पदाधिकारी आहेत आमच्या इथे काम करत असतात. त्यांना कुठली अडीअडचण असेल, कुठल्या अधिकाऱ्यांशी बोलणं असेल तर प्रत्येक वेळा आपण येतोच.
मी आल्याने कोणाला भीती बसली आहे हा महत्त्वाचा विषय आहे. मग मी तर नेहमीच येतो, पण आत्ताच भीती का वाटते? एक तर तुमचा परफॉर्मन्स नाही, तुम्ही स्वतः कधी फिरला नाहीत, आणि दुसरा फिरतोय तर त्याला नावं ठेवायला पुढे आहेत. ठीक आहे, माझं काय म्हणणं नाही, तुम्ही राजा आहात, आम्ही गरीब आहोत, तुम्ही श्रीमंत आहात, आम्ही गरीब आहोत, तर तुम्ही बोलणारच आम्हाला. तुम्हाला आवडत नाही ना राजाच्या पुढे कोणी आलेलं, पण एक महाराष्ट्र सैनिक आहे, भले राजा किती ताकदवर असला तरी शेवट सैनिक हा राजाला हरवू शकतो, त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
राजावरून आठवण आठवण येते, राजा म्हणजेच राजसाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरेंचं वास्तव्य दादरमध्ये आणि माहीम आणि दादर या ठिकाणी तुमची पकड असताना तुम्हाला वरळीवरती पोस्ट केलं गेलं, याचं कारण काय की पुतण्याची जिरवायची आहे, पुतण्याची जिरवायची आहे असा हेतू आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, का पुतण्या काकांचा ऐकत नाही? नेमका काय काका पुतण्या हा विषय हा वरळीत आता चालू होणार, हा विषय आता जशा निवडणुका
मुळात मुळात अभिजित असं आहे, हे दोन वेगळे पक्ष आहेत. काका आणि पुतण्या हा विषयच नाही आहे इथे. हा विषय उबाठा आणि मनसे हा विषय आहे. त्यामुळे इथे कोणाचीही नातीमध्ये आणण्याची गरज नाही, पहिली गोष्ट. दुसरी महत्त्वाची गोष्ट की कोणाची जिरवायची वगैरेचा विषय नाही. तुम्हाला दोन हजार एकोणीसला मनसेने आठवत असेल तर उमेदवार दिला नव्हता. का दिला नव्हता? की बाबा हा व्यक्ती चांगलं काम करेल, लोकांचे प्रश्न सोडवेल, लोकांना. आज जी पाच वर्षापूर्वी परिस्थिती आहे तेच वरळीची आज आहे.
नाही, पण कुटुंबातील सदस्य म्हणून दिलं नव्हतं असं म्हटलं जातं ना त्यावेळेला संदीपजी.
मी तुम्हाला तेच सांगतोय की ठाकरे कुटुंबातला एक उभा होता तर तो चांगलं काम करायला उद्देशाने दिलेलं ना, पण तुम्ही काम करणार नसाल आणि तुम्ही लोकांना त्रास देणार असाल. आज पाच वर्षापूर्वीची जी परिस्थिती आहे तीच वरळीची आहे. आजही इथे एस आर एचे जे प्रकल्प रखडलेले होते पाच वर्षापूर्वी तेच रखडलेले आहेत. अजूनही बी डी डी चाळीचा प्रश्न पूर्णतः मार्गी लागलेला नाही, अजूनही पोलिसांचे प्रश्न पूर्णतः मार्गी लागलेले नाहीत, अजूनही Worli कोळीवाड्यातले जे आमचे कोळी बांधव आहेत त्यांना हाल अपेष्टा सहन करावीच लागते. मग कुठले प्रश्न तुम्ही सॉल्व्ह केलेत? तुम्हाला एका चांगल्या उद्देशाने, एका चांगल्या भावनेनी एक सदिच्छा व्यक्त केली होती. तुम्ही जर त्याच्या ती करणार नसाल तर काय करणार? आणि शेवट महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एक वेगळा पक्ष आहे, आमच्या पक्षाचा उमेदवार असणार, आम्ही निवडणूक वरळीत लढवणार आणि मनसे निव वरळीतनं निवडणूक जिंकणार.
संदीपजी, आपण दादर माहीम या विभागात आपलं पकड होती, आपली ग्रीप होती. आता वरळीकडे कसं बघता? मी पण वरळीकर आहे, मी पण ह्याच विभागात राहतो.
बघा, तुम्ही वारंवार मला एक प्रश्न विचारता की दादर माहीम, दादर माहीम.
इकडच्या समस्या
Sandeep Deshpande काय दादर माहीम पुरता मर्यादित नाही आहे.
नाही, माझा पुढचा
आम्ही जी आंदोलनं केली ती का फक्त दादर माहीममध्ये केली का?
पूर्ण महाराष्ट्रात केली जातात.
पूर्ण महाराष्ट्रात केली. मग तुम्ही मला दादर माहीमला का बांधून ठेवायला प्रयत्न करताय, तो मला कळत नाही.
नाही नाही संदीपजी, पुढच्या प्रश्नाकडे येतो.
आणि साहेबांचं सर्वात महत्त्वाचं स्लोगन आहे, मी महाराष्ट्राचा, महाराष्ट्र माझा. आणि मला असं वाटतं Worli हा महाराष्ट्राचा भाग आहे.
वरळीवरूनच येतो. संदीपजी, आपण चिकित्सक आहात, आपण अभ्यासू आहात, आपण चांगले वक्ते प्रवक्ते आहात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतील एक महत्त्वाची व्यक्ती आपण गणले जातात. मध्यंतरी आपल्यावरती हल्लाही झाला. आपल्या सडेतोड बोलणं आणि आपले सडेतोड विचार यावरून आपल्यावरती बरेचदा ह्या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्नही केला गेला. आम्ही त्याची बातमीही कव्हर केलेली. मला वाटतं संतोषजी धुरी आहेतच इथे. संदीपजी, वरळीकडे कसं पाहता? महत्त्वाचा विषय म्हणजे की आपण एक निरीक्षक आहात, असं आमचं मन म्हणणं आहे की आप तुम्ही तुमची चिकित्सा काय, ह्या वि हा विभाग आता तुम्ही पिंजताय, आता जागोजागी गल्ली गल्लात गल्ली बोळात तुम्ही दिसताय, फिरताय, कसं काय वाटतात इकडच्या बेसिक समस्या आणि कशा सॉर्ट आउट होतील, लवकर होतील का या?
बघा, मुळात असं आहे, Worli हा खरोखर दिग्गज लोकांनी नेतृत्व केलेला असा मतदारसंघ आहे. म्हणजे त्यावेळेला वरळीचा भौगोलिक विधानसभा आजची जी आहे ती भौगोलिक वेगळी होती, पण दत्ता सामंत असतील, दत्ताजी राणे असतील, दत्ताजी नलावडे असतील, असे मोठ्या मोठ्या लोकांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे. या मतदार ऐंशीच्या दशकानंतर चेंज व्हायला लागला. ऐंशीपर्यंत हा गिरणी कामगारांचा बहुल असलेला भाग होता, पण नंतर तो चेंज झाला, त्याच्यात बदल आले, गिरण्या बंद झाल्या. आज जमिनीच्या म्हणजे मिलच्या खूप मोठ्या जमिनी मोकळ्या इथे आहेत. मला तर वाटतं मी जेव्हा आता लोकांशी भेटतोय, फिरतोय, तर मला जाणवलेल्या ज्या प्रमुख समस्या, सर्वात महत्त्वाची म्हणजे आज वर्षानुवर्ष एस आर एचे प्रकल्प इथं रखडलेले आहेत. बरं, ते रखडलेले कशामुळे आहेत? इथले जे एस्टॅब्लिश्ड राजकारणी आहेत यांना स्वतःचं महत्त्व इथे सिद्ध करण्यासाठी म्हणून प्रकल्प रखडवलेले आहेत. रखडायचे म्हणून प्रकल्प रखडलेले नाही आहेत. त्यांच्या स्वार्था, माझ्या स्वार्थासाठी मला हा बिल्डर पाहिजे, मग हा प्रकल्प रखडव, या बिल्डरला आण. मला हा बिल्डर पाहिजे, मग ह्याला रखडव, ह्याला आण, मग या बिल्डरकडनं पैसे ओरपायचे आहेत, मग जो आधीचा बिल्डर आहे त्याला बंद कर. यामुळे प्रकल्प रखडलेले आहेत, कुठल्याही बाकीच्या गोष्टींमुळे रखडलेले नाहीत. बरं, या कुठल्या आहेत सगळ्या ज्या संस्था आणि या शिवसेनेच्या वर्चस्वाखाली आहेत उबाठाच्या, या लोकांनी का रखडवले ते प्रकल्प? स्वतःच्या स्वार्थासाठी रखडवलेत. मग इलेक्शन जवळ आलं की गाजर द्यायचं, म्हणजे असेही काही ठिकाणं मी बघितली वरळीमध्ये, लोक सांगत होते मला की इलेक्शन जवळ आलं की पाणी बंद करायचं त्यांचं झोपडपट्टीमधलं, आणि मग आपणच बी एम सीत सांगायचं हे पाणी चालू करून दे त्यांचं, आणि मग मतदान घ्यायचं. इतकं नीच आणि घाणेरडं राजकारण या वरळीमध्ये उबाठा चा जो गट आहे तो करत आलेला आहे आणि त्यामुळे इलेक्शन जिंकत आलेलं आहे. पण यावेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते आम्ही सगळेजण सजग आहोत. सन्माननीय राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतोय आणि यांच्या या घाणेरड्या ज्या खेळी आहेत राजकारणाच्या त्या आम्ही उघड्या पाडल्याशिवाय राहणार नाही. नंबर एक ही समस्या आहे. दुसरी Worli बी डी डी चाळीच्या विषय आहे, त्याच्यात अनेक प्रकारच्या गोळ घातलेल्या. खरं तर ही योजना उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असलेल्या काळात आली, आज त्यात अनेक बदल झाले. पण लोकांना नेमकं काय हवं आहे, लोकांची काय समस्या आहे, त्याचा जो प्लॅन तयार झाला, मूळ आराखडा तयार, तो त्यावेळेला झाला. मग त्यावेळेला तुम्ही लोकांना विश्वासात घेऊन या गोष्टी केल्यात का? की बाबा तुम्हाला फक्त पाचशे स्क्वेअर फूटचं घर येतं, मान्य आहे, त्याचं स्वागत पण आहे, पण ते घेत असताना आज लोकांना तुम्ही जे भाडं देता त्या भाड्यामध्ये लोकांना राहायला परवडणार आहे का Worli? आज तुम्ही एस आर एमध्ये पण जी भाडी देताय लोकांना त्या भाड्यात त्यांना राहायला पर परवडणार आहे का? तर त्याच्याकडे फक्त वरवरचं बघायचं का? Sandeep Deshpande तिकडे गेला, त्या लोकांना भेटला की दुसऱ्या दिवशी तुम्ही येता, आधी तुम्ही का नाही भेटत त्यांना? आधी तुमच्याकडे हे लोक काय येत नाहीत? कारण तुम्हाला Worli द्यायला वेळच नाही आहे. मी पुन्हा सांगितलं, तुम्ही राजपुत्र आहात, आम्ही सैनिक आहोत, आम्ही सामान्य माणसाच्या घरी जातो. तुम्हाला जेव्हा हाय राईजच्या लोकांसाठी मिटिंग घेतली ती तुम्ही ए सीमध्ये घेतलीत, झोपडपट्टी निवासींसाठी नाही घेतलीत तुम्ही. त्यांची दुःख जाणून घ्यायला तुम्हाला इथे यावं लागेल. तुमच्या आजूबाजूला शंभर बॉडीगार्ड असतात, कसा माणूस येणार तुमच्यापर्यंत? हे सगळे विषय आहेत. सर्वात महत्त्वाचा विषय आहे रोजगाराचा. इथला इथला जो आमचा स्थानिक मराठी माणूस आहे, इथला जो आज या कमला मिलमध्ये एवढे मोठे प्रकल्प झालेत, एवढे दुकानं आहेत, एवढी ऑफिसेस आहेत, <coughs> एवढी रेस्टॉरंट आहेत, त्या बाजूची हे तोडी मिल आहे इथे आहे, या ठिकाणी किती आपला वरळीतला माणूस कामाला लावला हो या लोकांनी. या ज्या समस्या आहेत वरळीच्या, कोळीवाड्याची समस्या, आज कोळीवाडा का वर्षानुवर्षे डेव्हलप होत नाही? तुम्ही पाच वर्ष आमदार होतात, त्यातले अडीच वर्ष तुम्ही सत्तेत होतात. Worli कोळीवाड्यासाठी एक वेगळ्या डी सी आरमध्ये रूल आणणं गरजेचं आहे. जसं आपण म्हणतो की झोपडपट्टी असेल तेहतीस दहामध्ये होते, चाळी असतील तेहतीस सातमध्ये होतात, मग तसा एक वेगळा डी सी आर, कारण Worli हा काय एस आर एमध्ये जाऊ शकत नाही, तेहतीस सातमध्ये जाऊ शकत नाही. तिथले जे मूळ रहिवासी आहेत त्यांच्या जागा जास्त आहेत, ते एस आर ए मान्य करणार नाहीत.
<coughs> मग अशा वेळेला तुम्ही वेगळा डी सी आर आणायला पाहिजे होता, पण त्याच्यावर पाच वर्षात काम आम्हाला वेळच नाही. आम्ही आमदार आहोत ते तिथे विधानसभेत आणि इथे कोणाला तरी मिंदे म्हण, कोणाला तरी खोके म्हण, ह्याच्यातच तुमचा वेळ गेला. लोकांसाठी काय केलं तुम्ही आमदार म्हणून? तीन तीन आमदार आहेत बरं इथे. आत्ता फिरायला लागले का तर मनसे active झाली. इतके दिवस त्यांना माहिती होतं आपल्याला आपण नाही तर कोणाला मतदान करणार. हा जो माज चढलेला ना की मलाच मतदान करायचं आहे, माझ्याशिवाय कोण आहे इकडे, तो माज उतरवण्याचं काम महाराष्ट्र सैनिकांनी आणि इथल्या वरळीच्या जनतेने केलेलं आहे.
आता या जागा वाटपावरून परत नवीन विषय, मग आता शिंदे गट शिवसेना यांचं समर्थन आणि मग हे समीकरण कसं काय जुळणार आता परत? आता हा एक नवीन पेच होतो ना तुमच्यासमोर.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर तयारी करतोय. तशा पद्धतीचे आदेश सन्माननीय राजसाहेबांनी केले. बाकी युती होईल नाही होईल याचा निर्णय राजसाहेब घेतील. ते सांगतील युतीत लढायचं, युतीत लढू. ते म्हणाले जर आपल्याला एकटं लढायचं, आम्ही एकटं लढू. आमची सगळ्या गोष्टीची तयारी आहे. महाराष्ट्र सैनिक हा कुठल्या गोष्टीला घाबरत नाही. साम दाम दंडभेद आम्ही सगळं पणाला लावू आणि वरळीमधल्या जनतेला न्याय देण्यासाठी म्हणून इथे निवडून येऊ.
हिट अँड रनसारखं प्रकरण झालं. शेवटचा प्रश्न संदीपजी, हिट अँड रनमध्ये हे का होतं आहे? ही नाईट लाईफ म्हणा की हे उशिरा चालणारे पब, डिस्को, तिथून मग ते मद्य विक्री आणि त्याच्यानंतर ही पैसेवाल्या बापांची पोरं मग कशी गाडी बेधुंद चालवतात, अशा प्र असे प्रकार व लोअर परळ आणि या वरळीमध्ये बऱ्याचदा बघायला पण मिळालेत. तर या गोष्टीवरती कसं कंट्रोल करता येईल?
असा इथल्या आमदाराला जर नाईट लाईफ आवडत असेल तर बाकीच्यांना काय आपण दोष द्यायचा? आपलंच नाणं खोटं आहे. आपण वरळीत निवडून दिलेलंच नाणं खोटं आहे, त्यालाच नाईट लाईफ आवडते, तो नाईटलाच जागा होतो. त्याचा नाईट म्हणजे आपली नाईट म्हणजे त्यांचा डे आहे आणि त्यांचा डे म्हणजे आपली नाईट आहे. हा बेसिक फरक आहे. त्यामुळे आपलं नाणं खोटं आहे, आपण लोकांना काय दोष देणार? नाईट लाईफचे पुरस्कर्ते कोण आहेत? आदित्य ठाकरे आहेत ना, त्यांनीच सुरुवात केली. त्या दिवशी तो इतका भयंकर असा प्रसंग घडला. म्हणजे यांना राजकारण किती घाणेरडं आणि कशा कशा पद्धतीने मला हे. तो प्रदीप नागवाला आम्ही त्याच्या आदल्या रविवारी मी आणि संतोष धुरी भेटलो होतो, वरळीमध्ये आम्ही गेलेलो होतो, त्यांच्याशी बोललो. त्या नेक्स्ट रविवारी तो ती घटना घडली. आम्ही सकाळी आलो, भेटलो. संतोष धुरी तर माया आधीपासून आठ वाजल्यापासून होते तिकडे. आणि त्याचा मला फोन आला, अरे असं असं घडलं प्रकार. मी पोचलो, गेलो, आम्ही भेटलो त्याला, त्याचं हे केलं. आम्ही बाहेर मीडिया उभी होती, आपण सगळेजण उभे होतात, तुम्ही बाईट घेतलात माझ्या. त्याच्यानंतर लगेच तिसऱ्या मिनिटाला सचिन अय्यरनी तुम्हाला सगळ्यांना व्हिडिओ बाईट पाठवले.
म्हणजे जोपर्यंत आम्ही बोलत नाही तोपर्यंत तुम्हाला लोकांची पडलेली नाहीये, पण लोकांना दाखवायचं की आम्ही आहोत. मग मनसे गेली ना, मग चला आपण जाऊ. त्याच्यामध्ये त्या माणसाला मदत करावी, त्या माणसाला न्याय मिळावा हा उद्देशच नाही. उद्देश फक्त मी कसा निवडून येईन, मी कसा सत्तेत राहीन, मी कसे पैसे ओरबाडीन आणि मी मी आणि मी या मानसिकतेतल्या लोकांना मला असं वाटतं वरळीकर यांना घरी बरोबर बसवल्याशिवाय राहणार नाहीत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे Sandeep Deshpande होते. आपल्या विरोधकांवरती टीका करताना त्यांनी कुठली कसूर सोडलेली नाही आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.